कुपवाड एमआयडीसीत तिहेरी अपघात झाला. या अपघातामध्ये टँकरच्या धडकेत दोघे जखमी झाले तर वाहनांचं नुकसान झाले. या प्रकरणी बसवराज देवप्पा कळ्ळी व एकोणतीस, राहणार कुपवाड एमआयडीसी, मूळ राहणार आडळहट्टी, तालुका अथणी यांनी अज्ञात टँकर चालकाच्या विरोधात कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कुपवाड एमआयडीसीमध्ये एस बी आय बँकेसमोर संशयित आरोपी यानं त्याच्या ताब्यातील टँकर क्रमांक एम एच शून्य चार सी जी चाळीस एकोणतीस हे बेदरकारपणे हयगयीनं चालवून फिर्यादी चालवित असलेल्या T V S Luna heavy duty motorcycle क्रमांक एम एच शून्य नऊ एफ टी त्रेपन्न नव्वद हीच डाव्या बाजूनं जोरात धडक दिली. या अपघातात फिर्यादीचा डावा पाय फ्रॅक्चर झाला. सध्या त्यांच्यावर मिरजेतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर फिर्यादीचे काका बसवंत गुड्डापुरे हे देखील किरकोळ जखमी झाले. तसेच लुना मोटरसायकलचेही नुकसान झाले आहे. म्हणून फिर्यादीनं या प्रकरणी अज्ञात टँकर चालकाविरोधात कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.